सामना सुरू.
आता मात्र रणांगण सरल्या जात आहे आणि हरपुडे संघाकडून पहिला चढाईपटू पाहूया माळवाशीच्या पूर्ण संघासमोर. आता मात्र पुन्हा एकदा खूप सुंदर असा प्रयत्न आहे. दोन्ही असे बलाढ्य आणि तुल्यबल संघ, खरंच तुल्यबल खेळाडूंचा भरणा असलेले दोन्ही संघ, पंचक्रोशीमध्ये नावाजलेले संघ. पाहूया हरपुडे संघाचा हा चढाईपटू आपल्या मैदानात सुखरूप परत आणि माळवाशीचा हा रोशन कांबळे.
यारी दोस्ती माळवाशी संघाकडून रोशन चढाईसाठी आलाय. जबरदस्त चढाईपट्टू आहे, अष्टपैलू खेळाडू आहे. आकार वाकुबा संघासमोर खेळतोय, आपल्या स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये सर्व खेळाडूंना हलता ठेवतोय. जबरदस्त चढाई पाहायला मिळते, बचावात्मक खेळी करतोय आणि सुखरूप आपल्या मैदानात परत. दरम्यान पुढील चढाईपटू हरपुडे संघाकडून पाहायला मिळतोय. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात यारी दोस्ती माळवाशीच्या सात खेळाडूंसमोर दोन एक दोन दोन असे साखळी जबरदस्त. हेच लक्ष पाहिजे मैदानावरती. सात नंबर जर्सी प्रदान चढाईपट्टू बघा, एक गुण मिळून आपल्या मैदानात सुखरूप परत. दरम्यान एक छोटा खेळाडू मैदानावरती जर्सी नंबर बावीस यारी दोस्ती माळवाशी संघाकडून पाहायला मिळतोय. हरपुडेच्या सात खेळाडूंसमोर दोन एक दोन दोन अशी साखळी लावलेली आहे. या खेळाडूसाठी स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात खेळतोय. लातेने गडी पात करण्याचा प्रयत्न असफल ठरतोय. दरम्यान पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय, मात्र चांगला डिफेन्स पाहायला मिळतोय हरपुडे संघाकडून. नाही अमोलजी, मला साथ पाहिजे तुझी. दोन कॉमेंट्री असेल तर मला जरा मजा वाटते. एकटा काय बोल पडणार, काहीतरी बोल, थोडस बोल. थंडीचं वातावरण आहे मला माहिती आहे, त्यामुळे शांत चढाई परत सुखरूप आपल्या मैदानात परत.
नक्कीच माळवाशी संघाचा बावीस नंबरचा खेळाडू आता मात्र do and red road खूपच सुंदर जिंकतो
do and डाय अशी रेड असेल. बावीस नंबर जर्सी प्रधान चढाईपट्टू आहे.
नाही. थंड थंडी थंडीच्या
करो या मरो ही अवस्था आहे. त्याला एक गुण मिळून आपल्या मैदानात जावं लागणार, अन्यथा बाद व्हावं लागेल. त्या दरम्यान चांगला टॅकल, जबरदस्त. आकार वाकोबा संघ बघा डिफेन्स मध्ये जबरदस्त कामगिरी करतोय. जबरदस्त टॅकल आहे.
नक्कीच थंडीच्या कडाक्यामध्ये शब्द सुद्धा गोठले जातात. आता पाहूया हरपुड्या संघाचा,
त्यासाठीच आपण असतो. आपल्याला सर्व मैदान हलतं आणि आनंदी ठेवायचं आहे अमोल.
नक्कीच पाहूया यारी दोस्ती माळवाच्या संघासमोर हा मात्र शांताने मला वाटतं नक्कीच शांत आपल्या संघा सुखरूप परत जातो मैदानामध्ये. परत पाहूया पुन्हा एकदा रोशन हा एक अष्टपैलू खेळाडू वीस नंबर जर्सी प्रदान केलेला हरपुडे संघासमोर.
त्या दरम्यान
आता मात्र नक्कीच रोशनला आपल्या संघासाठी आपल्या गावासाठी काहीतरी करावं लागेल, आपल्या कष्ट घ्यावे लागतील, जिद्द दाखवावी लागेल, चिकाटी दाखवावी लागेल. मात्र पाहूया पुन्हा संघ हलता दाखवतोय आणि खूप सुंदरसा प्रयत्न आणि एका गुणांची कमाई कर आपल्या संघ मैदानात परत.
आता मात्र do direct सात नंबर जर्सी प्रदान केला. आकार वाकोबा संघाचा चढाई पट्टू आहे. मगाशी चढाई गेली, यशस्वी ठरला. आता पाहूया डू डायसाठी सज्ज झालाय. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात खेळतोय. माळवाशी संघाच्या सहा खेळाडूंसोबत त्या दरम्यान टॅकल करण्याचा प्रयत्न. रोशन जबरदस्त टॅकल, चांगला डिफेन्स तिथं पाहायला मिळाला. या यारी दोस्ती माळवाशी संघाकडून रोशनची. आता स्वतः चढाईसाठी सज्ज झालाय. आकार वाकोबाच्या पाच खेळाडूंसमोर एक दोन दोन अशी साखळी आहे. स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात खेळतोय. संपूर्ण संघ खेळता ठेवतोय, हलता ठेवतोय, शांत होतोय, सुखरूप आपल्या मैदानात परत.
नितीन डोंगरे कोण असतील त्यांनी कृपया कॉमेडी बॉक्स द्यायचं आहे. नितीन डोंगरे,
येस, माझे मित्र नितीन शेठ डोंगरे, एक जबरदस्त पंचक्रोशीतील आवाज, बुलंद आवाज नांदळच गावातून अगदी धामापूर पर्यंत, अगदी सांगेपर्यंत पोहोचणार असा नितीन डोंगरे यांचं आगमन होतंय. आपल्या विनंती असेल आपण चला कॉमेंट्रीसाठी यायचंय.
नक्कीच थंडीच्या कार्यक्रमात तुमची नक्कीच गरज आहे. पाहूया सहा नंबर जर्सी प्रदान केलेला हरपुडे संघाचा हा चढाईपटू. पाहूया यारी दोस्ती माळवाची संघासमोर दोन दोन एक या साखळीसमोर पाहूया. नक्कीच सुखरूप परत आपल्या मैदानामध्ये पुन्हा एकदा रोशन आक्रमक पावित्र्य घेतो का पाहूया आपल्या गावात आपल्या संघासाठी. नक्कीच अष्टपैलू खेळाडू म्हणून आपल्या पंचक्रोशीमध्ये तालुक्यामध्ये नावाजलेला रोशन हरपुडेच्या दोन एक दोन या साखळीसमोर आता मात्र पूर्ण संघ हलता ठेवतोय. प्रयत्न खूप सुंदर आहे. नितीन डोंगरे, आपण कुठे असाल तर नक्कीच कॉमेडी बॉक्स द्यायचं आहे.
ओम शांती असेल की आपण आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचंय. दरम्यान पुन्हा एकदा
श्रीदेव सोमेश्वर यात्रा उत्सव मंडळातर्फे नितीन शेठ डोंगरे यांचं हार्दिक अभिनंदन. नक्कीच एक उत्कृष्ट समालोचक म्हणून इथं त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
मराठवाडी संघ इथं हजर झालाय, सन्मान होतोय या संघाचा. आपण या स्पर्धेत सहभागी झालात, या मंडळाच्या वतीनं तुमचंही हार्दिक स्वागत. धन्यवाद, thank you. मी असून उपयोग नाही, तू असायला पाहिजेस. शब्दांचं भांडार तुझ्याकडे आहे. संपूर्ण पंचक्रोशी तुझ्या शब्दांसाठी आतुरतेने वाट बघतोय नितीन शेठ. दरम्यान मला वाटतं ओम साई सांगवा संघाचा देखील सन्मान होतोय.
नक्कीच आपल्या अलंकारिक शब्दासाठी प्रसिद्ध असलेले
आपण या स्पर्धेमध्ये सहभाग झालात, आपल्या मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत. हो हो हो, जबरदस्त टॅकल. मला वाटतं सर्वच संघ गार झाला, जबरदस्त टॅकल चांगलं केलंय. गुणांची कमाई होते हरपुडे संघाकडे. कालेश्वर गुडवळी संघाला देखील विनंती असेल आपण आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचंय. आपला सन्मान होतोय. ओके, थंडीचं वातावरण आहे, गरम होणं गरजेचं आहे. आठ नंबर जास्त प्रदान चढाईपट्टू आहे आकार वाकोबा हरपुडे संघाकडून.
नक्कीच सुंदरसं खेळाचं प्रदर्शन आठ नंबर जसे प्रदान केलेल्या खेळाडू हरपुडे संघाकडून. पाहूया यारी दोस्ती माळवाशी संघाकडून. आता मात्र थोडी चूक केली जाते आणि मला वाटतं बोनस पॉइंट. खूपच सुंदर अशी बोनसची कमाई मात्र
बोनस गुणाची कमाई करून जातो ह्या चढाईपट्टू. टॅकल मात्र होतंय, दोघांना एक एक गुण मिळत आहेत. त्या दरम्यान नवीन चढाईपट्टू वीस नंबर जास्त प्रदान केला रोशन.
नक्कीच रोशनला आपल्या संघासाठी आपल्या गावासाठी कष्ट घ्यावे लागतील. पाहूया आणि कष्ट घेतलेच पाहिजेत. पाहूया नक्कीच सुंदर असा आक्रमण पावित्र्यामध्ये सुखरूप परत आपल्या मैदानामध्ये.
दोन नंबर जास्त प्रदान केला चढाईपट्टू आकार वाकोबा हरपुडे संघाकडून. यारी दोस्ती माळवाशी संघाच्या सात खेळाडूंसमोर दोन एक दोन दोन अशी साखळी आहे या खेळाडूसाठी. दरम्यान शांत होतोय खेळाडू.
नक्कीच शांत असे परतलेला सुखरूप.
मध्यंतर होते, मध्यंतर गुणफलक असेल. यारी दोस्ती माळवाशी तीन गुण, आकार वाकोबा हरपुडे चार, चार तीन तीन चार, एक गुणाचे नाव मात्र आघाडी असेल आकार वाकोबा हरपुडे संघाकडे. त्या दरम्यान यानंतर होणारा सामना आहे महापुरुष खालचाळी वर्सेस जुगाई कोसुंब. दोन्ही संघांना दुसरा पुकार. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानात ताबा घ्यायचा. दोन्ही संघांना विनंती असेल महापुरुष खालचाळी वर्सेस जुगाई कोसुंब.
नक्कीच खूप सुंदर खेळाचं प्रदर्शन या क्रीडानगरीमध्ये दिसून येतं. नक्कीच आपल्या गावासाठी आपल्या संघासाठी आपल्या कष्ट घ्यावे लागतील आणि घेतलेच पाहिजेत. क्षेत्र कोणतेही असो मित्रांनो, क्षेत्र कोणतंही असू द्या, कष्ट घ्यावेच लागतील. कष्ट जर तुमचे प्रामाणिक असतील तर यशाला तुमच्याशिवाय पर्याय नसेल. खूप सुंदर असं आता मात्र आगमन होतं ते नितेश डोंगरे यांचं आपल्या या समालोचन मध्ये.
जबरदस्त चाललेला सामना आपण पाहतोय. लाल मातीतला मैदानी खेळ पाहिला जाणार आहे. परत एकदा खेळ कबड्डी एक जबरदस्त टुर्नामेंट आणि जबरदस्त मकर संक्रांती निमित्तानं सातत्यपूर्ण देव धामापूर मठ धामापूर यांच्या माध्यमातून मोठी स्पर्धा होत राहते. क्रिकेट कबड्डी परत एकदा मालवाशीकडून रोशन वनमॅन आर्मी मानला जातोय. आता मात्र रणांगण सज्ज गेलाय, शंख फुगला गेलाय. जबरदस्त टुर्नामेंट पाहिली जाणार आहे. जबरदस्त लाल मातीतला मर्दानी खेळ पाहतोय, खेळ कबड्डी. परत एकदा सज्ज होता. मध्यंतरानंतर परत एकदा कोशिश केली जाणार आहे. दोन्ही संघ मात्तापर आहेत. एक मध्यंतरी हाताने गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातो. जबरदस्त पदानित्य पाहिलं जात आहे. पंच म्हणून कामात अमर तटकरे.
तेजस जोशी. टुर्नामेंट मोठी करायची असेल तर पंच म्हणून मोठी कामगिरी पार पाडली जाते. परत एकदा स्थान नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. लाल मातीतला मर्दानी खेळ, थोडीशी शांत चढाई पाहिली जाते. एका बाजूला जर रोशन ऑलराऊंडर मानला जातो, जबरदस्त खेळाचं प्रदर्शन आणि हरपुडे संघ सुद्धा मातब्बर आहे. खेळ म्हटलं की आपण पाहिलं जात आहे की कबड्डी म्हटलं की नेहमीच कष्ट आणि कष्टाने जिंकला जाणारा खेळ म्हणजेच कबड्डी. परत एकदा सज्ज होताना परत एकदा वारंवार चढाई, वीस नंबर जर्सी परिधान केलेला रोशन, सॉरी, जबरदस्त पदारी पाहायला मिळते. आता मात्र बोनस ऑफ आहे. एक दोन दोनची साखळी लावली गेली. सुंदर पदारी पाहायला मिळते. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. परत एकदा शांत होताना पाहिलं जातंय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिलं जातं. प्रत्युत्तरास दाखल होतोय. सहा नंबर जर्सी परिधान केलेला हरपुड्यातील हा नौका खेळाडू पाहिला जातोय. माळवाशी संघ मातब्बर या पंचकृषीमध्ये संगमेश्वर तालुक्यात आपले छाप सोडणारा संघ पाहिला जातोय. निश्चितच परत एकदा शांत चढाई पाहिली जाते. श्री सोमेश्वर मठधामापूर मकर संक्रांत निमित्तानं दोन हजार सव्वीस जवळजवळ आपण पाहतोय. धामापूर म्हटलं की स्पर्धेचं मोठं नियोजन केलं जातं. डीपीएल झाली गावातील स्पर्धा, बजर वाजला गेलाय, धोक्याची घंटा वाजली गेली. आता मात्र बोनस ऑफ आहे. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातो. एक दोन दोन ची साखळी लावली गेली. मध्यंतरी आता स्वप्नील माईन असेल यांनी फायनली मारली होती. आता मात्र बजर वाजला गेलाय, धोक्याची घंटा वाजली गेले. दोन एक दोन दोन ती साखळी लावली गेली. बोनस ऑन आहे. जबरदस्त स्पर्धा, जबरदस्त खेळ पाहिला जाणार आहे. लाल मातीतला मर्दानी खेळ, खेळ कबड्डी. एक सांघिक पकड पाहिली जाते आणि डिफेन्सच्या माध्यमातून यारी दोस्ती मालवाशी यांच्याकडे एका गुणाची प्राप्ती होते. आता मात्र रोशन एक बलाढ्य खेळाडू मानला जातो पंचकृषीमध्ये. सुपर टॅकल ऑन आहे. एक दोनची साखळी लावली गेली. निश्चितच खेळायला आनंद येणार आहे. खेळ खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट याला जर पकडला तर निश्चितच सामना आपण जिंकणार आहोत. कारण का ज्या पद्धतीनं चालू सामन्याची शेवटची चार मिनिटे, यारी दोस्ती मालवाशी पाच आणि हरपुडे चार, नाम मात्र एका गुणाच्या आघाडी. संघर्ष हा नेहमीच आपण कबड्डीमध्ये पाहत असतो आणि पाहिला जाणार शेवटच्या क्षणापर्यंत. एका बाजूला जर रोशन असेल तर दुसऱ्या बाजूला सहा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू.
ताकदीपेक्षा युक्ती महत्वाची असते कबड्डीमध्ये. आपण पाहतोय नेहमीच कोणताही खेळ ताकदीपेक्षा युक्तीने खेळला गेला जातो. आणि आता मात्र रोशन एका गुणाची मात्र लिडिंग असताना हरपुडे संघ सुद्धा ताकदीने उभा राहिलेला संघ आपल्याला पाहायला मिळतोय. परत एकदा सांगू येतो की जबरदस्त खेळ पाहिला जाणार. लाल मातीतला मर्दानी खेळ पाहिला जातो. खेळ कबड्डी. चालू सामन्याची शेवटची तीन मिनिटे. बजर वाजला जातोय, धोक्याची घंटा वाजली जाते, सुपर टॅकल केला जाणार आहे. पाहिलं जाय रोशनला कोण पकडतोय. परत एकदा सज्ज होत. आता मात्र आर्या पार दोन गुणाचे. पंचांचा निर्णय आपण बोलायची गरज नाही, पंच मातब्बर आहेत. परत एकदा सज्ज होताना या सुद्धा खेळाडूकडे वारंवार चढाई होता. निश्चितच आपल्या संघाला उभं करायचं असेल तर गोल. आणि आता मात्र परत एकदा बघा, थांबा, पंचांचा निर्णय अंतिम म्हणाले. विचारायची गरज नाही, पंच देणार आहेत, थांबायचंय. आणि दोन गुणाची कमाई गुण आपल्या मैदानामध्ये सुरक्षित परतताना आपल्याला पाहिलं जाते. दोन्ही बाजूने लढाई दिली जाते, संघर्ष होत राहणार. लाल मातीतला मर्दानी खेळ पाहिला जातोय. परत एकदा परत एकदा नाही, ते त्यांना त्यांना होणार आहे. शेवटची दोन मिनिटे जबरदस्त खेळ पाहिला बघा. जिवंत होण्याचं काम हा कबड्डी खेळ करत असतो, कारण का आपल्याला पाहिलं जातं हर क्रिकेटमध्ये परत एकदा उठता येत नाही, पण कबड्डीमध्ये नेहमी मात्र येतं उठता येतं. सेकंड ऑफ सेकंड टी हरपुडे जबरदस्त तुला मंदिर मोठ्या थाटामाटात सजवलं जातं आणि ही पन्नास वर्ष टाळ्या झाल्या पाहिजेत. या कार्यक्रमासाठी येणाऱ्या चौदा तारीख मकर संक्रांत निमित्तानं हा कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं गेलंय. पन्नास वर्ष आप्पा लिंगायत किरडवे बरीच वर्ष या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित दाखवली जाते. आप्पा लिंगायत आपण व्यासपीठावर यायचंय. मंडळाच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद.
आपल्या विनंती असेल आपण स्टेजवर स्थान बनवायचं. आप्पाजी गिरडवकर, thank you.
म्हटलं, धाबावून म्हटलं, मोठ्या प्रमाणावर हे दोन्ही. चालू सामन्याचा शेवटचं एक मिनिट.
शेवटचा मिनिट असेल चालू सामना यार दोस्ती माळवाशी आकार वाकोबा हरपुडे. दरम्यान चढाईसाठी सज्ज झालाय रोशन.
सात पाच. बजर वाजला गेला, धोक्याची घंटा वाजली गेले. बाहुबली मैदानामध्ये आहे निश्चितच. आता मात्र बघा मैदानाच्या बाहेर फेकलं जातं, ताकदीचा उपयोग केला जातोय. निश्चितच हरपुडे संघ थोडासा बॅकफुटवर जाताना बघ. अरे पकड बाहेर टाक, चल आज आहे तर. रोशन मात्र ताकदीचा उपयोग करतोय आणि दोन गुणाची कमाई करून आपल्या मैदानात. Second of second T last काही सेकंदाचा खेळ शिल्लक असताना आता मात्र रोशन आपल्याकडे पाठं झुकवताना पाहिला जातोय, कारण का ताकद आणि युक्तीचा समीकरण म्हणजेच रोशन. पंचकृषी आपण पाहतोय.
जबरदस्त tackle, one plus two three गुणांची कमाई करते माळवाशी संघ. शेवटचा मिनिटाचा काही सेकंदाचा खेळ शिल्लक असेल. चढाईसाठी सज्ज झाला रोशन.
आता मात्र काही क्षणाचा खेळ शिल्लक असताना
चला, यानंतर होणारा सामना आहे जुगाई कोसुंब वर्सेस.
अशा.